बेलसर ग्रामपंचायतीला लागली आग, महत्त्वाच्या कागदपत्रासह फर्निचर जळून झालं खाक. पुरंदर तालुक्यातील बेलसर ग्रामपंचायतीला आज सकाळी अचानक आग लागल्यामुळे कागदपत्रासह फर्निचरचं मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. फॅन गरम होऊन आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्रत्यक्षदर्शीकडून माहिती मिळत असून या आगीमुळे ग्रामपंचायतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. या आगीमध्ये फर्निचरसह ग्रामपंचायतीची महत्त्वाची कागदपत्र जळून खाक झाल्याची माहिती समोर येत आहे. पुरंदर तालुक्यातील एक मोठी आणि महत्त्वाची असणाऱ्या या ग्रामपंचायतीचा संपूर्ण कारभार याच इमारतीतून पाहिला जात होता. त्यामुळे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीमुळे ग्रामपंचायतीचं कागदपत्रासह फर्निचरचं मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. आग लागल्याने कार्यालयात असणारे सर्व साहित्य जळून खाक झाल्याचे पाहायला मिळत असून ही आग एवढी भयानक होती की त्या आगीचे लोट सर्वदूर पसरले होते. ही आग नेमकी कशामुळे लागली याची माहिती अजूनही समोर आलेली नसली तरी आगीचा एक व्हिडिओ समोर आला असून त्यातून या आगीची भीषणता जाणवत आहे. तर शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचे मुख्य कारण असल्याचं बोललं जात आहे. अग्निशामक दलाला आग आटोक्यात आणण्यात यश आलं असून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ग्रामस्थासह पदाधिकाऱ्यांनी गर्दी केली होती. तर तर या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.